बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना काही मुद्दे मी या ठिकाणी मांडणार आहे. त्यापैकी चोर पावलांनी, गाडगे साहेब, चोर पावलांनी या देशामध्ये हुकुमशाही येत आहे, गुलामी येत आहे आणि म्हणून बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना आम्हाला संध्याकाळी 90 मारून साजरी न करता, है ना, विचाराची जयंती साजरी करणं काळाची गरज आहे. कारण बाबासाहेब आपल्यात नाही आहेत तरी सुद्धा बाबासाहेबाचं संविधान आणि BR Ambedkar खूप पोळतात. आम्ही सलग गेल्या 8 दिवसापासून कंटिन्यू जयंतीमध्ये आहोत. आम्ही हेच मांडत आहोत की कार्यकर्त्यांनो वेळीच भानावर या, कारण बाबासाहेबांचं संविधान हे धोक्यात आहे. संविधान वाचलं तर आपण वाचणार आहे, बरोबर आहे की नाही? गेल्या 75 वर्षात या संविधानाने सर्वांनाच एक संघ बांधून ठेवलेला आहे, तरी सुद्धा या जातीयवादी व्यवस्थेला BR Ambedkar आणि संविधान चरचरा पोळतंय. आमच्या बापाने अशी काय खुट्टी मारून ठेवली, आजही हे संविधान या व्यवस्थेला चरचरा पोळतंय. कारण गेल्या 2-3 महिन्यापूर्वी कर्नाटकमध्ये एका हायकोर्टाच्या जजने बाबासाहेबाचा फोटो काढून ठेवला आणि आमच्या तळेगावच्या नानांनी स्वतःच्या ह्याच्यातून एवढा सुंदर व जबरदस्त बाबासाहेबाचा फोटो लावला. नाना कुठे आणि तो हायकोर्टाचा जज कुठे, याची आम्हाला दखल घेणं काळाची गरज आहे. नाना ठणकावून म्हणतात जय भीम, मग त्याला बाबासाहेबाची अलर्जी का त्या जजला? आजही या देशातील आमचा गोरगरीब दीनदुबळा समाज गावकुसाच्या बाहेर आहे. आमच्या वस्त्या आजही गावकुसाच्या बाहेर आहे. आमच्या वस्त्या गावाच्या बाहेर का आहेत याचा प्रश्न आमच्या कार्यकर्त्याला आतापर्यंत पडला नाही. आम्ही गावाच्या बाहेर का आलोय? आमची घरं गावाच्या बाहेर का? शहरामध्ये बी असलं तरी आमची घरं पटरीच्या कडील असेल, मग ती पटरी चाहे परळीतली असेल की दिल्लीतली पटरी असेल, याचा विचार आमचे कार्यकर्ते करत नाहीये. का करत नाहीत? कार्यकर्ते नानासारखा विचार करत नाहीत. नानांनी सांगितलं की मला कातडी करून जरी लावले तरी मी समाजाचं ऋण विसरू शकत नाही. कार्यकर्त्यांनो, नानाचे आदर्श घ्या, कारण ज्याला समाजाचा आधार नाही त्याला जगात कुठेच थारा नाही. साध्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. ज्याला समाजाचा आधार नाही त्याला जगात कुठेच थारा नाही. आमचे कार्यकर्ते निळे झेंडे घेतात. इलेक्शनमध्ये कोणाच्याही सभेमध्ये आमचा निळा झेंडा असतो. या निळ्या झेंड्याला काही आचारसंहिता आहे का नाही? कोणी बी दलाल उठतो, जातीवादी व्यवस्थेला भिडतो आणि आमचा निळा झेंडा घेऊन जातो. याला काही पावित्र्य आहे की नाही? दुसऱ्या झेंड्यावाले आमच्या जयंतीमध्ये का घेऊन येत नाही झेंडे? आता कुठे इथं एकही झेंडा दुसरा दिसत नाही. हे काय गणित आहे? मग आमचे हे बदमाश निळा झेंडा घेऊन दुसऱ्याच्या जयंतीच्यामध्ये कार्यक्रमामध्ये का जातात? त्याला वाटतं मी म्हणजे समाज, परंतु हे रस्त्यावरचे पडद्यावरचे दिसणारे भुरटे म्हणजे समाज नव्हे, हा माझा एक संघ असलेला समाज आहे, याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. समाज समाजच आहे, याचं भान कार्यकर्त्यांनी ठेवावं लागेल. तळेगावातील आमचे एक मित्र परळीमध्ये त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून दवाखान्यासमोर उपोषणाला बसले होते. त्यांना मी सांगितलं की तुम्ही समाजातल्या काही कार्यकर्त्यांना सांगा. ते म्हणले मला कार्यकर्त्याला बोलवायचं नाही. का नाही बोलवायचं? ते म्हणले तुम्ही उपोषणाला बसला तर मला 50-50 द्यावं लागेल. काय म्हणले? 50-50, अर्धे मला पैसे द्यावे लागतील. घाडगे साहेब, चळवळ कुठं चालली हे मांडणं काळाची गरज आहे. त्याच्यावर अन्याय झालाय, त्याचं दुःख आणि दुखणं वेगळं आहे आणि तुम्ही त्याला 50-50 मागताय. कुठं चळवळ चालली याचं भान ठेवणं काळाची गरज आहे. झुंडमध्ये आदरणीय नागराज मंजुळे साहेबांनी सुंदर अशी मांडणी केली झुंड या चित्रपटामध्ये. काश्मीर चित्रपटाची चर्चा होते, परंतु झुंड चित्रपटाची चर्चा होत नाही, कारण झुंड चित्रपट जो आहे तळागाळातल्या गोरगरिबावर प्रदर्शित केलेला चित्रपट आहे. त्याच्यामध्ये नागराज मंजुळेने भारतीय चित्रपटाच्या इतिहासात पहिल्यांदाच बाबासाहेबांची जयंती दाखवली. आतापर्यंत कुठल्याच जातीवादी डायरेक्टरनं, चित्रपट निर्मात्यानं बाबासाहेबांची जयंती दाखवली नाही. हे गटातटात विखुरलेले कार्यकर्ते, भीम के जिगर आधे इधर आधे उधर. आणि मग संविधान या लोकांकडून कसं वाचवेल? आम्हाला संविधान वाचवायचं म्हणजे काय? आम्हाला काही सोबत काही लोक घेऊन जायचीत का की त्या पुस्तकाच्या भोवती आम्हाला काट्या घेऊन उभं राहायचंय? नाहीये. आम्हाला पंचरंगी ध्वज, निळा ध्वज घेऊन संसदेत घुसावं लागेल. संसदेत घुसायचं म्हणजेच आम्हाला लोकशाही मतदान पद्धतीने जावं लागेल. म्हणून आजची जयंती ही 85% बहुजनांची जयंती आहे. संविधान वाचवायची जबाबदारी नानावर आहे. संविधान वाचवायची जबाबदारी या देशातल्या 85% बहुजनावर आहे. म्हणून आम्ही वेळेच भानावर येणं काळाची गरज आहे मित्रांनो. आमचे लाजतात लोक जय भीम घालायला. आमचे नोकरदार नोकऱ्या लागल्या की ते आता नको म्हणतात तळेगावच्या गलीमध्ये राहायचं आहे ना. कुठं राहतात? विद्यानगरमध्ये. का? जिथून तू लहानाचा मोठा झाला त्या वस्तीत तुला का नको वाटतं? ते तिकडेच आता गाडी माडी साडी बंगला याच्यात पागल झाले. परंतु हे नोकरदार सुद्धा जेव्हा या व्यवस्थेचा शिकार होऊन बदबद मार खातात तेव्हा मात्र म्हणतात घाडगे साहेब कुठे आहेत, आपले कार्यकर्ते कुठे आहेत, आपली चळवळ कुठे आहे, आपला समाज कुठे आहे. म्हणून समाजाला गद्दार होऊन समाजापासून अलिप्त राहिलेल्या गद्दारांनो तुम्हाला विनंती आहे आमची या जयंतीच्या माध्यमातून, पुन्हा या व्यवस्थेचा शिकार होऊन पदापद मार खाण्याच्या अगोदर समाजाशी कनेक्ट राहा, काळाची गरज आहे, है ना.
तसाच एक दुसरा चित्रपट जय भीम दाखवला. तामिळनाडूमधल्या लोकांनी तयार केलेला जय भीम, फक्त चित्रपटाचं नाव जय भीम. त्या चित्रपटात बाबासाहेबांचं काहीच नाही. त्याच्यात लढणारा नायक वकील फक्त एकदाच एका ठिकाणी जय भीम बोलतो. तो तामिळनाडूमधला चित्रपट भारतातल्या सगळ्या भाषामध्ये डबिंग होतो आणि करोडो रुपये कमवतो. आमचे कार्यकर्ते मात्र झेंडा घेतात, दुसऱ्या कळपात जातात. जय भीम मध्ये काय ताकद आहे या लोकांना कळलंय, बाकीच्यांना कळलंय, तुम्हाला कधी कळणार आहे? तुम्हाला कधी कळणार आहे? नागराज मंजुळे बहुजनाचे आहे, महाराजचे नाही पण बहुजनाचे आहे. त्यांनी बाबासाहेब दाखवले. याचं भान आम्ही ठेवणं काळाची गरज आहे. बऱ्याचदा आमचे कार्यकर्ते जयंतीचे बॅनर लावतात. या बॅनरवर बाबासाहेबांचा फोटो लहान, शिवरायांचा फोटो लहान, यांच्या गॉडफादरचे फोटो मात्र बाबासाहेबांच्या वर. हे गणित बरोबर आहे का? कुठेतरी चुकायला हे गणित. बाबासाहेबांच्या आणि शिवरायाच्या बरोबरीने फोटो लावायची लायकी आणि अवकात कोणाची आहे का? या देशात नाही, संबंध विश्वात बाबासाहेबांच्या बरोबरीने फोटो लावायची लायकी आणि अवकात कोणाचीच नाही. म्हणून आपल्या गॉडफादरला खुश करायच्या भानगडीत आपल्या बापाच्या बरोबरीनं फोटो लावायची चूक करू नका. मित्रो, बोलण्यासारखं खूप काही आहे, नंतर कधीही आम्हाला बोलवा. या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गाडगे साहेबांचंही ऐकायचे, त्यामुळे माझा उर्वरित वेळ मी त्यांना देतो आणि या ठिकाणी आपल्याला जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.